गेले अनेक वर्षे ठेकेदारांनी ठाणे जिल्ह्यासह राज्यभर विकास कामे केली आहेत, मात्र त्यांना त्यांची बिले अदा केली जात नाही. उलटपक्षी इन्फ्रास्ट्रक्चर नावाने अचानक उगवलेल्या कंपन्यांना तत्काळ बिले अदा केली जात आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली छत्री आंदोलन करण्यात आलंय. राज्य सरकारच्या विविध विभागातील विकास कामे मार्गी लावणाऱ्या तीन लाखांहून अधिक कंत्राटदारांची नव्वद हजार कोटींची बिलं थकली आहेत. थकीत बिलांची रक्कम मिळावी यासाठी कंत्राटदारांनी आम्ही अनेकदा आंदोलनं केली. पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे, मात्र आतापर्यंत चार टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे. तसेच इन्फ्रावाल्यांना कामही देतात आणि पैसेही देतात, पण कंत्राटदारांना पैसेही देत नाही. थकीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करूनही फक्त आश्वासनं दिलं जात आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळेस आंदोलकांनी पाऊस नसतानाही हातात छत्र्या घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपन्या या पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांप्रमाणे पावसाळा संपला की या छत्र्या अडगळीत बंद केल्या जातात हे माहीत असूनही वर्षानुवर्षे राज्यात विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांना बाजूला सारून या नव्या कंपन्यांना कामे देऊन बिले अदा केली जात असल्याचं हे छत्री आंदोलन केल्याचं सांगितलंय. दरम्यान जानेवारी दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्य सरकारने सुमारे दीड लाख कोटींची कामे नियमबाह्य पद्धतीनं वाटली आहेत. त्यावेळी अर्थ विभागाचीही परवानगी घेतली गेली नव्हती, त्यामुळे सध्याची परिस्थिती उद्भवली. राज्यातील विविध विभागात झालेल्या विकास कामांच्या देयकांची चाळीस हजार कोटी रुपयांची थकीत रक्कम तातडीनं मिळावी. राज्य सरकारने कोणत्याही विभागाचे विकास काम खर्चाची आर्थिक तरतूद करूनच मंजूर करावे. विकास कामे करताना संबंधित कंत्राटदारास संरक्षण देण्याचा कायदा करावा. शासनाने सर्व विभागांच्या छोट्या कामांचे एकत्रीकरण करून एकच मोठी निविदा काढणे तातडीनं बंद करावे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जलसंपदा, जलसंधारण, नगर विकास या खात्यांमधील कामांचं वाटप अभियंत्यांना नियमानुसार करावे, अशा विविध मागण्यांसाठी आज निषेध आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात अनिल नलावडे, बाळकृष्ण ठाकरे, चेतन शिंदे, मिलिंद साठे, हर्षद गंथे, प्रवीण बाहेती, मनुरकर, सपकाळ, सरोदे, हांडे, बाविस्कर, दर्शना शिंदे, रवी मालुसरे आदी कंत्राटदार सहभागी झाले होते.
काळ्या छत्र्या आहेत, या इन्फ्रावाल्यांच्या छत्र्या आहेत. जसं पावसाळ्यामध्ये आपल्या छत्र्या उगवल्या जातात लाकडावरती, भूमीवरती, त्या प्रकारच्या ह्या इन्फ्रावाल्यांच्या छत्र्या आहेत की ज्यांच्यासाठी सत्तावन्न हजार कोटीची आता नवीन पुरवण्याची मागणी त्या सरकारने पटलावरती ठेवलेली आहे. आता अधिवेशन चालू आहे, आमची सरकारला मागणी आहे की बाबा ना आमची नव्वद हजार कोटीची देयकं बाकी असताना तुम्ही हे सत्तावन्न हजार कोटीची हे नवीन मागण्या कशासाठी मागवल्या तुम्हाला? आणि जर तुम्हाला आमच्यासारख्या कंत्राटदारांची ते देयकं द्यायची नसतील तर तुम्हाला कितीची सत्तावन्न हजार कोटीची करू नका. मला तर म्हणणं आहे की तुम्ही वीस पन्नास हजार मिलियन ट्रिलियन कितीची ट्रिलियनची करा, परंतु पहिला आमची देयकं तर द्या. ती देयकं तुम्ही देऊ शकत नाही आहात आणि तुम्ही कशाला विकासाचं पर्व सांगताय? हे विकासाचं पूर्ण पर्व पूर्णपणे खोटं आहे. या जमिनीवरती, धरातळवरती अशी कुठलीही परिस्थिती नाहीये.
सर, वारंवार.
शंभर टक्के सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करते. मागच्या वेळी सुद्धा ह्या राज्याचा केंद्रबिंदू माननीय एकनाथ शिंदे साहेब होते, ते आपल्या ठाण्यातले होते. आम्ही त्यांच्याकडे वारंवार विनंती केली. आता सुद्धा आज आपल्या ठाण्याचे जे केंद्रबिंदू होते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते उपमुख्यमंत्री राज्याचे आहेत. आम्ही त्यांना विनंती करून करून दमलो. आम्ही आता परिवहन मंत्री आहेत, तेव्हाचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब होते, त्याच्या अगोदरचे सगळे मंत्री कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री होते. या ठाणे जिल्ह्यातल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के आमदार खासदार हे महायुतीचे असताना सुद्धा आम्ही विकासाची कामं त्यांच्याच तिकडे करतोय ना, त्यांनी सुचवलेली कामं करतोय, मग आम्हाला निधी का मिळत नाहीये? तेच तर मोठं गोडबंगाल आहे की आम्हाला निधी न मिळण्याचं कारणच समजत नाहीये. परंतु ह्याच बरोबर जर तुम्ही इन्फ्रावाल्यांची जर बघाल तर इन्फ्रावाल्यांना बरोबर वेळेत पैसे मिळत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की इन्फ्रावाल्यांना तुम्ही फक्त जगवताय आणि ज्यांनी खरोखर या रस्त्यावरती कामं केलेली आहेत, ज्यांनी खरोखर या इमारतींची कामं केली आहेत, त्यांची दुरुस्तीची कामं केलेली आहेत, त्यांना अजूनही निधी मिळालेला नाही. मी तुम्हाला एक आवर्जून या बाबतीमध्ये एक खूप महत्त्वाचा आणि गंभीर विषय सांगतो. इथे बाजूलाच आपले पोलीस वसाहत आहेत, त्या पोलिसांच्या इमारतीची दुरुस्ती आम्ही केलेली आहे. आम्हाला सांगायला अजून नवल वाटतंय की त्याच्यासाठी मंजूर सुद्धा शासनाने दिलेली नाहीये. या प्रकारची आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी सरकारला अजून एक गर्भित इशारा देतोय की ह्या सरकारने आम्हाला शेतकऱ्यांसारखी आमची आत्महत्या करावी असं ते जाणून बुजून आम्हाला ती वेळ आणून देतात का, की जेणेकरून तशी जर वेळ निर्माण झाली तर आज आमचे नव्वद हजार कोटीची देयकं ते देणार नाहीत. आमच्या घरी आमच्या पात्रतेनुसार एक लाखाचा, पाच लाखाचा, दहा लाखाचा चेक ते देऊन टाकतील आणि आमची बोळवण करतील. परंतु या सरकारला मी सांगतोय की मायबाप सरकार हो, तुम्ही कितीही अत्याचार करा, आम्ही मागे हटणार नाही. आम्ही आमची तुमच्याकडनं दे देणी वसूल केल्याशिवाय राहणार नाही.